आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आता जो हिरवा पाला आला आहे बाजारात, कांद्याचा पात, त्याच्यापासून भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग या रेसिपीकडे वळण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि आधीचे व्हिडिओ बघण्यासाठी आय बटनवर क्लिक करा. तर चला मग या रेसिपीकडे वळू. मी पातीचा कांदा घेतलेला आहे, पालकांदा स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. बघा, पूर्ण छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे, असाच घ्यायचा आहे. आता आपण कट करून घेऊ अशा प्रकारे. अशा प्रकारे जुडी तयार करून घ्यायची आणि मग कट करून घ्यायचा. इथे मी अशा प्रकारे जुडी तयार करून घेतलेली आहे. याला अशा प्रकारे कट करून घेऊ. हे बाजूला करून घ्यायचे आणि हा पाल्याचा कांदा कट करून घ्यायचा. याला काही लोक कांद्याची पात देखील म्हणतात. पूर्ण कांदा अशाच प्रकारे कट करून, पूर्ण कांद्याची पात कट करून घेतलेली आहे. थोडासा आपण मुळाचा भाग कापून घेऊ, वरचा भाग अशा प्रकारे कट करून घ्यायचा. हा याच्यासाठी कापायचा की जो पाला आपण घेतलेला आहे तो चिमून जातो, त्यासाठी हा आवश्यक आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचा. अशा प्रकारे मी इथे कांदा कट करून घेतलेला आहे. इथे कांदा पातीच्या भाजीसाठी मी इथे डाळ भिजवून घेतलेली आहे. अर्धा वाटी आहे, मुगाची डाळ आहे, भिजलेली आहे, छान पाणी काढून घेतलेलं आहे त्याचं. भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेली आहे. आता त्याच्यामध्ये 2 चम्मच तेल घालू. इथे थोडंसं तुम्ही तेल जास्तही घालू शकता, कारण कांद्याची पात शिजण्यासाठी. इथे 3 चम्मच मी तेल घातलेलं आहे. इथे मी थोडंसं लसूण सोलून घेतलेलं आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे कट करून. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, लसण टाकून देऊ. लसण छान तडतडू द्यायचं. इथे लसण लालसर रंगावर आलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची, थोडंसं जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, थोडीशी हिंग टाकायची, मिरची टाकायचे आणि कांदा टाकून द्यायचा. जो आधी कट केलेला होता आपण, जो मागचा भाग कट केलेला होता ना, तो आला. छान परतून घ्यायचा याला. हा कांदा मी 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हा देखील कांदा टाकून देऊ आपण. कांदेपात पूर्ण घालून घ्यायची आणि छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये छान शिजू द्यायचं याला. खूप सुंदर लागते ही कांदेपाताची भाजी.
अशा प्रकारे पूर्ण मिक्स करून घ्यायची. अशी गॅस वाढवून घ्यायची, म्हणजे तेल आपलं थंड झालेलं आहे कांदेपात टाकल्यामुळे म्हणून. आणि छान याला तेलामध्ये अशा प्रकारे परतून घ्यायचं. बघा, हे कमी कमी होत चाललेली आहे आता, कारण चिमते हे पूर्ण त्याच्यामुळे. शकता इथे कांद्याची पात खूप छान सॉफ्ट झालेली आहे. आता आपण इथे एक टमाटर टाकून देऊ कट करून. अशा प्रकारे टमाटर कट करून घेतलेला आहे, तो घालू आणि याला गॅस मीडियम करून पूर्ण फ्राय करून घेऊ. झाकून नाही ठेवायचं याला, असंच फ्राय करून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं. याच्यामध्येच आपण जी डाळ भिजवून ठेवलेली होती ती घालू. गॅस मंद करू आणि छान याला टर्न करू, फिरवून घेऊ छान. इथे आपण मीठ टाकलेलं नाही आहे, कारण कांद्याला पाणी सुटणार म्हणून. आता आपण इथे मीठ टाकून देऊ. इथे आपण चवीनुसार मीठ टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ. इथे हवं असेल तर तुम्ही टमाटरऐवजी आमचूर पावडर देखील टाकू शकता, जेणेकरून थोडं हे सॉफ्ट होणार नाही. पण इथे मला टमाटरच आवडते म्हणून मी टमाटरच टाकलं आहे. टमाटरची टेस्ट खूप छान येते आमचूर पावडरपेक्षा, ताजं ताजं असतं त्याच्यामुळे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला, तर अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकन दाबणं एकदम फ्री आहे, त्याच्यात कंजूसी करू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा आमचे. 5 मिनिटासाठी असंच शिजू देऊ आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता इथे 5 मिनिटानंतर खूप मस्त अशी भाजी इथे तयार झालेली आहे. बिलकुल पाणी सुटलेलं नाही आहे. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून देऊ आपण. इथे डाळ पण शिजलेली आहे, हे बघा डाळ पण छान शिजलेली आहे. अशीच शिजवून घ्यायची, खूप नाही पिन्ना करायची. आता इथे आपण हिरवी कोथिंबीर टाकून देऊ आणि मस्त मिक्स करून घेऊ. बिलकुल थोडासा इथे आपण मसाला टाकून देऊ, काळा मसाला. तुमच्याकडे जो असेल तो टाकू शकता तुम्ही, गरम मसाला. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. खूपच मस्त झालेली आहे ही भाजी. तुम्ही एकदा बनवून बघा अशा प्रकारे. भाजी झालेली आहे आपली. गॅस बंद करून देऊ आणि प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
आपली इतकी मस्त भाजी तयार झालेली आहे. मला तर आत्ताच भूक लागली आहे की कधी जेवण करून कधी नाही असं वाटत आहे. तर चला आता याला कोथिंबीरनी थोडीशी सजवून घेऊ आपण. कोथिंबीर नाही टाकली तरी चालते, पण खूप सुंदर भाजी झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.